यवतमाळ येथे राहत असलेल्या नातेवाईकांच्या भेटीसाठी यवतमाळ येथून राठोड कुटुंबीय कारने आले होते. तेथून पुढे करंजी येथे जात असताना एका वळणावर अचानक एक जनावर आडवे आले. भरधाव कार अनियंत्रित होऊन झाडावर धडकली. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर एका युवकासह महिला व मुलगा गंभीर जखमी आहे. ही घटना रविवारी दुपारी घडली. वामन राठोड वय वर्ष चोपन्न, राहणार यवतमाळ असे मृताचे नाव आहे. तर अविनाश राठोड वय वर्ष बत्तीस, त्यांची पत्नी ज्योती राठोड वय वर्ष अठ्ठावीस, मुलगा अर्णव राठोड वय वर्ष आठ हे गंभीर जखमी आहेत. त्यांना यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. राठोड कुटुंबीय कार क्रमांक एम एच एकोणतीस टी शहाऐंशी एकतीसने यवतमाळ येथून मोहदा येथे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले होते. तेथून पुढे करंजीला जाताना एका वळणावर जनावर आडवे आल्यामुळे त्यांची कार झाडावर आदळली.